आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा.
निवडुंगाच्या बनात वसलेलं वाटेगाव आणि या वाटेगावमध्ये अण्णाभाऊ साठे सारखा अतिशय दैदिप्यमान हिरा जन्मला आणि खऱ्या अर्थानं श्रमिकांच्या, शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या हिताला सर्वोच्च प्राधान्य देत त्यांनी साहित्य विश्वामध्ये प्रचंड मोठी कामगिरी उभा केलेली आहे. एका ठिकाणी अण्णाभाऊ असं म्हणतात की झुंजू मुंजू पहाट झाली, जीवाचा मैतर ढवळ्यानं पवळ्या शेताला घेऊन चाल, जीवाचा मैतर ढवळ्यानं पवळ्या शेताला घेऊन चाल. असं अतिशय अप्रतिम अशा पद्धतीचं शेतकरी गीत अण्णाभाऊंनी आपल्या कवनातून उभा केलेला आहे. खऱ्या अर्थानं शेती, माती आणि संस्कृती या विषयावरती प्रचंड अभ्यास असलेलं व्यक्तिमत्व म्हणून जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये अण्णाभाऊंचा एक अजरामर इतिहास आहे. आणि त्या अण्णाभाऊंच्या पावन अशा वाटेगाव नगरीमध्ये क्रांतिकारी शेतकरी संघटनेसह समविचारी कार्यकर्ता, नेतेगण या ठिकाणी माझ्यासोबत आलेले आहेत आणि अण्णाभाऊंच्या विचाराला इथं शतदा त्रिवार अभिवादन करावं आणि पुन्हा नव्या युगाचं गीत गात असताना इथल्या श्रमिकांचं, कष्टकऱ्यांचं, शेतकऱ्यांचं हित व्हावं अशा पद्धतीची नम्र प्रार्थना अण्णाभाऊंच्या सेवेत करतो.
आज आपल्या भारत देशामध्ये अण्णाभाऊ साठे यांची 125वी जयंती, 105वी जयंती आपण साजरी करत आहोत. परंतु प्रत्येक व्यासपीठावर जात असताना प्रत्येक नेता, प्रत्येक कार्यकर्ता आपल्याला अण्णाभाऊ साठेंच्या कर्तृत्वाबद्दल माहिती सांगत असतो आणि प्रत्येकाबद्दल आपल्याला पूर्वचरित्र सांगत असतो. पण आज आपल्याला पूर्वचरित्र आणि चरित्राची गरज नाही, कारण का आज आपला समाज हा गुलामगिरीत गेलेला आणि चाललेला आहे. त्याचं कारण म्हणजे आता जनसुरक्षा विधेयक निर्माण झालेलं आहे आणि ते जनसुरक्षा विधेयक निर्माण झालेलं आहे, अस्तित्वात आलेलं आहे आणि त्याला कारण म्हणजे आपली लाचारी पद्धत, आणि तो म्हणजे आपला बहुजन समाज. कारण का तर आपला बहुजन समाज, मी अण्णाभाऊ साठेंच्या बाबतीत सांगणार पण महापुरुषांच्या बद्दल सुद्धा सांगणार, तर माझा समाज जो बहुजन समाज आहे तो व्यसनाच्या आधी गेला, शिक्षणापासून आपला समाज दूर गेलेला आहे. आणि त्यासाठी आपल्या समाज कार्यकर्त्यांनी, नेत्यांनी पहिल्यांदा काय प्रोसेस केली पाहिजे. तुम्ही पूर्वचरित्र सांगत बसू नका, जयंती सांगत बसू नका, तर आपला समाज व्यसनापासून कसा लांब होईल, शिक्षण कसं घेईल. कारण बाबासाहेब आंबेडकरांचं एक वाक्य आहे की शिक्षण जर घेतला तर हे वाघिणीचं दूध आहे, गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. हेच या लोकांना नको आहे, मनुवाद्यांना काय नको आहे, तर बहुजन समाज जर शिकला तर तो चेअरवर बसणार आणि यांना प्रशासकीय चाव्या द्यायच्या नाहीत. हेच जर बंद करायचं असेल तर पहिलं त्यांनी शस्त्र चालू केलेलं आहे ते म्हणजे शिक्षणाचा घाला. म्हणून आपल्या जिल्हा परिषद शाळा बंद पाडलेल्या आहेत, तरी सुद्धा आमचा समाज जागून आहे. नुसतं आपण चांगले कपडे घालतो, गॉगल घालतो, गाड्या घेतो आणि नेत्यांच्या हाताखाली हमाली करणे, झेंडे उचलणे हेच आमचं काम आहे. हे आपल्या अण्णाभाऊ साठेंनी सांगितलं नाही, महापुरुषांना सांगितलं नाही. तर तुम्ही सुद्धा आवाज उठवा. पण कशासाठी आवाज उठवा? जे दारूचे ठे ते बंद करा, मटके चालत ते बंद करा, जुगार चालत ते बंद करा, जे काही बाबा नेट.
पहिल्यांदा आपण हे व्यवसाय बंद केल्याशिवाय माझा समाज कधी सुधारणार नाही आणि तोपर्यंत माझ्या मुलांच्या मध्ये प्रगती सुद्धा येणार नाही. मग आपण जयंतीचा विचार करूया. मग 105वी जयंती आहे तरी सुद्धा माझा समाज आज आरोग्यामध्ये पडलेला आहे. आज कुणाला, आज आपण जर थोड्याशा ठिकाणामध्ये, मी आता 10 ठिकाणी जाऊन आलो, तिथं 10 आणि 20 आणि कुठे 50 जयंती होतात, म्हणजे माणसं येतात. पण एखाद्या ठिकाणी जयंती करायला गेलो तर लाखोच्या वर माणसं असतात. हा फरक आपल्याला कळला पाहिजे. त्याचं कारण म्हणजे काय? पैसा. आमच्या लोकांच्याकडे आर्थिक सुबत्ता नाही. आपल्याला आर्थिक सुबत्ता जर निर्माण झाली पाहिजे, ती आर्थिक सुबत्ता जर करायचं असेल तर माझ्या घरातला प्रत्येक मुलगा अधिकारी झाला पाहिजे, तो IAS झाला पाहिजे, डॉक्टर झाला पाहिजे, पोलीस झाला पाहिजे, PSI झाला पाहिजे, शिक्षक झाला पाहिजे. त्याशिवाय आपल्या समाजामध्ये बदल होणार नाही. आज संविधान संपवलेलं आहे. आज पुण्यामध्ये परवा दिवशी मिटिंग आहे, संविधान का बदलावं नको म्हणजे बदलावं, त्याच्यावर सुद्धा मिटिंग ठेवल्या तरी मिटिंग आपण उद्ध्वस्त करून टाकली पाहिजे, तरी सुद्धा माझा समाज जागृत. कारण ही लोकशाही राज्य आहे, लोकशाही टिकवायची असेल तर शिक्षणाशिवाय औषध नाही आणि शिक्षण घेतल्याशिवाय माझ्या समाजात बदल होणार नाही. आज माझ्या एक मित्रानं बाबा अण्णाभाऊ साठेंना भारतरत्न पुरस्कार द्या. अरे आम्ही भिकारी नाही, पुरस्कार मागायची गरज नाही, त्याला साहित्यरत्न लोकशाही पदवी दिलेली आहे, त्यामुळे भारतरत्नाची सुद्धा गरज नाही. कारण ज्यानं संविधान दिलं त्याला भारतरत्न पुरस्कार मृत्यूनंतर दिलेला आहे. त्याच्यानंतर हे कार्यकर्ते आले पण त्यांना भारतरत्न देतील का? हा साधा विचार आपण केला पाहिजे. महात्मा फुले ह्या महापुरुषांच्या अगोदर ज्यांना शिक्षण रचलं त्यांना भारतरत्न पुरस्कार दिला नाही. आपण आता जवळ 70 वर्ष झाले एक म्हातारा माणूस आहे, आंदोलन करते आझाद मैदानात की महात्मा फुलेंना भारतरत्न पुरस्कार द्या, तरी सुद्धा द्यायला देत नाही. मग आपण भीक का मागायच्या सरकारनं? आपण निवडून देतो. म्हणून मतदानामध्ये बदल करण्याची ताकद बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यात मोठी ताकद दिल्या, ते म्हणजे तुम्हाला मतदानात ताकद. तुम्ही मतपेटीत बदल करा, त्याशिवाय तुमच्या विचारात बदल होणार नाही, सरकार बदल होणार नाही. आज या जयंतीच्या निमित्ताने मी एवढं सांगेन, जोपर्यंत आपण आपल्या विचारात बदल करत नाही, परिवर्तनवादी होत नाही, तोपर्यंत आपल्या समाजात आणि देशात क्रांती
करू शकत नाही. आपल्यावरती गुन्हे दाखल करून आपल्याला आत टाकणार. मग कायद्यानुसार तुमच्या दंडात्मक कारवाई होऊन वर्षाला 5 लाख रुपये त्याची दंड वसूल केली जाईल. आणि जो त्याची जमीन असेल तर ती जमिनीवरती ती जमीन सुद्धा तिथे का महसूल जे विभाग असेल ती ताब्यात घेणार. आणि मला सांगा, एवढं जर होत असेल तर आपण कुठवर असं गप बसणार? तर आपले ते जे काही लाचारी मंडळी असेल तर त्यांनी त्या जे कुणाचं काम करत असेल त्यांनी बंद करावं आणि फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराने ही धारणा आपण स्वीकारली पाहिजे. म्हणून सांगतोय की जनसुरक्षा कायदा हा मोडीत काढला असेल तर त्याचा बाप एकच आहे, प्रकाश आंबेडकर. इतरांच्या विरुद्ध उभा करतायत, ते लढतायत आणि त्यांना आपण साथ दिली पाहिजे. ही जरा काळाची गरज.
साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना भारतरत्न पुरस्कार या ठिकाणी दिला गेला पाहिजे, एवढे आपण या समाजाच्या वतीने या ठिकाणी मागणी करतो. थांबतो.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.